त्या फोर्समध्ये गाणं लिहित होतं. आणि हा तसं म्हणाला की घरामध्ये एक परंपरा असते ना, आजोबा पणजोबांच्या काळापासून की संत साहित्य हे ते, तर त्याचा कुठेतरी कळत नकळत संस्कार झाला आहे. त्यामुळे मला वेगळा अभ्यास करावा लागत नाही, त्यामुळे ते आतून येतं आणि मग वेगळा आनंद असतो.
पण जर तुम्ही एक चित्रकार सुद्धा आहात आणि त्यामुळे मला हा प्रश्न विचारावासा वाटतो की नाही म्हटलं तरी आपण काहीही लिहित असतो किंवा व्यक्त होत असतो तेव्हा डोक्यामध्ये एक इमेज असते, काहीतरी आपल्याला वाटत असतं, काहीतरी कल्पना आपण करत असतो. तर जगात भारी पंढरीची वारी हे गाणं लिहिताना तुमच्या डोक्यात काही इमेजेस होत्या?
इमेजेस होत्या, जसं माऊली माऊली बघितलं तर पूर्ण व्हिज्युअल आहे दिल्ली हल्ली की देखीला कळस वगैरे.
राईट.
तसं मी संदीपला म्हटलं की वारीचं गाणं मी लिहिणार नाही असं त्याने अनेकदा फोन केला होता, कारण दरवर्षी वारी येते, दरवर्षी तुम्ही गाणं लिहा आणि तोच तोचपणा येतो. पण याने सांगितलं तू एकदा जाऊन माझ्या चॅनलवर बघ काय आहे ते. आणि मग मी त्याला फोन केला की तुझं वारीचं गाणं नाही, तुझं वारकऱ्यांचं गाणं आहे.
वा.
त्यामुळे त्याच्यातले शब्द बघितले तर वारकऱ्यांच्या अँगलने मी लिहिले आहे. बाकी गाण्यामध्ये कसं होतं, विठ्ठलाचं कौतुक असतं, विठ्ठलाबद्दल असतं, पंढरपूरबद्दल. इथे त्यातल्या छोट्या छोट्या ज्या घटना आहेत की आलाया सांगावा शेवटी आल्या, तर ते काय करताय, ते भाकरी करतात, खाताना गजर चाललाय वगैरे, या सगळ्या गोष्टी त्यातून आल्यात. आणि म्हणून मी त्याला हो म्हटलं, कारण पुन्हा माझ्याकडून काहीतरी वेगळं होतं आणि त्यांच्यासाठी होते, वारकऱ्यांसाठी. आणि त्याची परत दुसरी गंमत की विजयला दोनच ओळी पाठवल्या होत्या आणि विजय म्हणाला की मी चालत होतो, विजय म्हणाला झालं.
अच्छा.
आता मला वाटलं विजय 2-3-4 दिवस त्रास देणार नाही, कारण मी दुसऱ्या एका सिनेमाची गाणी करत होतो.
हां.
साधारण 5-6 मिनिटात त्याचा फोन आला, मला वाटलं शब्द मिळाला, त्याने ते वाजवून दाखवलं मला, आता पुढच्या 2 लाईन द्या. तर इतक्या जलद ते गाणं झालंय.
वा, कमाल. काहीतरी वेगळं जुळून आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. विजय सर, तुमच्याकडे यायचंय मला की तुमची सगळीच गाणी मला असं वाटतंय त्याला एक फार छान मातीचा वास आहे, सुवास आहे आणि खूप आपलीशी, खूप रुटेड ही गाणी नेहमीच वाटत असतात. तर तुम्ही मला सांगा की हे गाणं करताना काय अनुभव होता?
संदीपचा फोन आला की त्याला विठ्ठलाचं गाणं करायचं आहे.
एकच सेकंड, काहीतरी प्ले होतं. येस.
हां, संदीप मी घरीच आला संदीप की आपल्याला असं असं गाणं करायचं. मी म्हटलं अरे वारीची इतकी गाणी येणार आहेत, आपण काय करणार त्याच्यात वेगळं? तो म्हटलं नाही. मग त्यानं ती कॅच लाईन मला सांगितली की जगात भारी पंढरीची वारी. म्हटलं ठीक आहे, मग आपण याचं जगात भारी भारी पंढरीची वारी. तो म्हटलं हां हेच करूया. मी लगेच गुरुला फोन लावला, म्हटलं अरे असं असं म्हणतोय, हे असं ट्यून, हे चांगलं वाटतंय, मी लिहितो पुढे. गुरुने लिहून लगेच पाठवलं आणि ते गाण्याची प्रोसेस सुरू झाली. असं काय हो, पण असं काय ठरलेलं नव्हतं की काय करायचं यावर्षी असं.
ते कमाल झालं पण गाणं.
संदीपमुळे ते शक्य झालं.
राईट राईट, काहीतरी घडलेलं आहे इथे. मीन वाईल.
नाही, काय आहे, गुरु लिहित होता तर जगात भारी भारी पंढरीची वारी, तर गुरुनी ह्याला पाठवले शब्द, तर गुरुला माहित नाही ह्यांनी मला पाठवले. तर मी गुरुला फोन केला, म्हणलं गुरु मला काही लाईन सुचल्या आहेत. तर असं एक गृहिणीच्या हातातून भांडं पडावं, ठंग आवाज यावा तसा मला पेन असा पडलाय ठाक. तो म्हणाला, त्याचा कॉन्फिडन्स गेला, हां बोल ना, सांग ना काय आहे.
तर मी म्हणलं, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई. तर तो म्हणलं, थांब मी डायरी घेतो, लिहून काढतो. तो म्हणलं, माझे शब्द मलाच ऐकवतोय.
वा, कमाल आहे, छान चाललंय म्हणजे, पण हे त्रिकूट छान आहे इकडे. पण परेश, तुमच्याकडे पण येणार आहे की तुमचीही गाणी अगेन the same thing तुमच्या मनापासून डायरेक्ट आमच्या मनापर्यंत पोहोचतात, मध्ये कुठेही आडमार्ग येत नाही, थेट पोहोचतं. हे गाणं गाताना काय अनुभव होता? कारण जसं आम्ही व्हिडिओ बघताना सुद्धा वारी म्हटलं किंवा पंढरी म्हटलं, पंढरपूर म्हटलं, वारकरी म्हटलं की कोणत्याही तिराईत माणसाला पण डोळ्यात पाणी येईल बघताना, फक्त गाताना काय वाटत होतं?
खरं सांगू का की असं म्हणतात की आपल्याच कामाच्या प्रेमात पडू नये, पण आता हे जे सगळं चालू आहे, आपलं गाणं लॉन्च होतंय, पण simultaneously back of the mind माझ्या डोक्यात विठ्ठल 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 हेच चालू आहे. म्हणजे ते गाणं इतकं भारी झालंय, गुरुसरांचे शब्द, विजयदादांचं कंपोजिशन आणि ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे त्याच्यातून बाहेरच निघवत नाही आहे. इतकं भारी, म्हणजे शब्द सुचत नाही आहेत मला सध्या.
आणि आमचं पण साधारण तसंच झालेलं आहे. मला तुम्हाला तिघांना विचारायचं आहे, ऍक्च्युली तुमच्यापैकी कोणी कधी वारीला गेलंय का किंवा जाण्याचा अनुभव आलाय?
नाही, आमच्याकडे मी जिथल्या गावातला आहे म्हणजे वालावल, तिथं वारीला जात नाही, कारण तिथून एक माळ येते लक्ष्मीनारायणाची विठ्ठला, तिथं आख्यायिका आहे, तिथलं त्या गावातलं कोणी वारीला नाही जात, कारण तिथून माळ येते.
अच्छा.
तर त्यामुळे मी कधी गेलो नाही. असं म्हणतात की वारीला तसं जाऊ नये, विठ्ठला वारीला जाऊ नये, विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ नये.
अच्छा.
कदाचित संदीप सरांमुळे ते शक्य होईल. आता आम्ही गाणं घेऊन कदाचित तिथे जाऊ.
गुरुनी जेव्हा लयभारीमध्ये वारीचं गाणं, म्हणजे गुरुचे शब्द जेव्हा आपण वाचतो ना, ते व्हिज्युअल्स क्रिएट करतात शब्द.
खरंय.
तर ते असं वाचून असं वाटतं की हा किती वर्ष वारी करतोय माणूस, पण त्याचा अभ्यास जो आहे तो फार म्हणजे शब्दांमधून जे आहे ना की सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई, किंवा
<laughs> तो भाकरीचा उल्लेख.
त्याच्या गजरा वाचुनी गोड लागना भाकरी. इथे वारी म्हणजे इथे मला ती लाईन आली ना, तर म्हणलं ग्रेट. आत्तापर्यंत वारीमध्ये वारकरी संप्रदाय भाकरी हा शब्द अजून आलेला नाहीये. आणि ती पिठलं भाकरी, ती झुणका भाकरी, हे इतकं वारकऱ्यांचं आहे, वारीमधलं आहे की ते सगळे ट्रकच्या ट्रक, टेम्पोच्या टेम्पो अशा खरडा, पिठलं, भाकरी, झुणका हे वाटत असत. पण तो शब्द आला नव्हता. तो गुरुनी फार आणि ते सहजतेनं पेरणी असते त्याची, सहजता.
अग्री. मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी खूप कमाल एक गाणं आम्हा सगळ्यांना दिलेलं आहे. आणि मी जसं म्हटलं की आषाढी असेल किंवा पंढरी असेल किंवा विठ्ठल असेल, संगीत हा एक खूप महत्वाचा भाग आहे, कारण अभंग आहेत आपल्याकडे, भक्तिगीतं आहेत, हे सगळं भजनं आहेत, हे येतच आपल्या प्रत्येक सणासमारंभाला किंवा साजरं जे काही आपण करतो त्याच्यासोबत संगीत आपसूक येतं. संगीताच्या माध्यमातून आपण बऱ्याच वेळा साजरं करत असतो. सो आम्हाला आमच्यासाठी आमच्या मनातली विठ्ठलाप्रतीची भक्ती असेल किंवा वारी करण्याची ज्यांच्या ज्यांच्या मनात इच्छा आहे किंवा जे ऑलरेडी करतात त्या सगळ्यांना एक आवाज या गाण्यातनं मिळालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या जणांसाठी झाल्या पाहिजेत. जगात भारी पंढरीची वारी हे गाणं देणारे जगात भारी लोक आहेत हे.
तो आपलासा होतो वारीमध्ये, ते फार गरजेचं आहे.
अगदी अगदी. पण वारीबद्दल आपण इतक्या गप्पा मारतोय सर, तुम्ही म्हणालात तसं की गेली 4 वर्ष तर झालेली आहे वारी. वारीमधला एखादा असा अनुभव जो आत्ता तुमच्या डोक्यात येतोय, जो अत्यंत संस्मरणीय होता तुमच्यासाठी?
एक अनुभव असा आहे की तुमच्या सगळ्यांच्या अंगावर काटा येईल. माझी एकट्याचा अनुभव नाही येतो, म्हणजे मी एकटा होतो आणि मला काहीतरी दर्शन झालं नाही. 8 जण होते माझ्यासोबत आणि आत्ता सगळी टीम माझ्यासोबत आहे इथे. 8 जण होते माझे. वाखरीला मी चौथी वारी मागच्या वर्षी, रिंगण सोहळा आहे आणि खूप गडबड असते वारीमध्ये, कारण एपिसोड काढायचा आहे ते ज्या बंजारा समाजाच्या बायका त्यांची गाणी पालं ठोकलेली असतात राहुट्या, तिथे जाऊन आतमध्ये जाऊन आम्ही शूट करतो. तर ते सगळं झालं 3 3:30 वाजले, 4 वाजले, सकाळी 7 पासून आम्ही शूट करतोय करतोय. मला यार भूक लागली, दिग्या दिग्या भूक लागली मला, काहीतरी करूया, काहीतरी आणा काहीतरी खायला. मग ते सगळं आम्ही चर्चा करत होतो. एक माणूस आला, अहो चला सर तुम्ही माझ्याबरोबर चला, ह्या इकडेच आहे आमचा सगळा ग्रुप थांबला आमचा, तिकडे आम्ही जेवण बनवतो, आमचंच सगळं आहे, चला तुम्ही चला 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 असं म्हणत आम्ही 7-8 जण त्या माणसाच्या मागे. तो माणूस आम्हाला इकडनं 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 शेतातून घेऊन जातोय. हा पेरणी झालेलं शेत, म्हणजे असं नाही की ऊस आलाय वगैरे वगैरे. तर मी एका पॉईंट नंतर थांबलो, म्हणलं माऊली तुम्ही कुठं नेताय मला, ते लय लांब आहे, आम्ही इकडे जातो, चिडून मी म्हणलो. अहो नाही इथेच आहे हो, चला तुम्ही चला. मग आम्ही त्याच्या परत मागे. मग एका मोठ्या झाडाखाली सगळे इथे थांबले होते, लातूरचे लोक होते. मग मी त्यांना जॉईन झालो, नमस्कार नमस्कार हे ते ते 25 जण होते. तर ते म्हणले तुम्ही एवढ्या शेतातून चालत इकडं कसं काय आलात? तर मी म्हणलं मला तुमच्याच माणसाने आणलं. ते म्हणे आमचा कोण माणूस? मी म्हणलं तुमचाच माणूस. म्हणलं की इथे जेवणाचं आहे चला. तर ते म्हणले आमचं कोण, आम्ही इथे 25 जण, आम्ही इथे बसून गप्पा मारतो म्हणजे सकाळपासून, आम्ही तिकडं आमचा कोण आहे माणूस? तर मी म्हणलं हे काय? तर मग माझ्या टीमला विचारलं तो माणूस कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? अख्खी टीम माझी इकडे शेतात शोधतीये, इकडे शोधतीये. बरं लांब आहे वारी, तिकडे लांब आहे, पालखी वाखरीचं रिंगण लांब आहे, आणि सगळे शोधतायत 7-8 जण. नंतर मला येऊन म्हणले की सर तो माणूस सापडेना. म्हणलं थांबा, चेहरा लक्षात आहे का तुमचा? तर टीम अख्खी म्हणली की नाही सर चेहराही आठवत नाही. म्हणलं मलाही आठवत नाही.
ते म्हणले, तुम्हाला आणलं कोणी हो? आमची टीम तर इथेच बसली, तुम्हाला घेऊन कोण आलं जेवायला? आणि सैरा वैरा पळत होतो, लिटरली खाली बसलो, डोळ्यात पाणी, अख्खी टीम रडत होती माझी. आत्ता सुद्धा तू बघशील तर मागे माझा मेकअप आर्टिस्ट मॅनेजर आहे, तो त्या अनुभवामुळे आजही आत्ताही कधीही हा विषय निघाला की त्याच्या डोळ्यात पाणी येतं की काटा आला अंगावर. बरं, एक जण माझ्या बाबतीत झालं असतं तर ठीक आहे ना, 7 जणांना चेहरा आठवत नाही, सैरा वैरा पळतायत त्या माणसाला शोधायला आणि आत्ता सोडलं आणि गेला कुठे? सो मला असं वाटतं की हा चमत्कार आहे का, दर्शन दिलं का, खरंच तो माणूस होता का गेला, हे मला असं वाटतं की म्हणजे खूप अद्भुत आणि वेगळं काहीतरी आहे असं मला वाटतं.
हे खूपच कमाल आहे. तुम्ही म्हणालात तसं खरंच अंगावर काटा आला.
कला प्रकार आहे तो जर माणूस गेला उद्या तर तो प्रकार गेला. मग मी जळगावला प्रयोगाला गेलो, सगळ्या टीमला जळगावला बोलवलं, तिथून आम्ही 80 किलोमीटर खेड्यात त्या भडगावला जाऊन आलो, त्यांची अपॉइंटमेंट घेतली. दिवसभर मी वेगळे कला प्रकार त्यांचे शूट करत होतो आणि तिथे मग त्यांनी गोठ प्रकार काय आहे, जुन्या काळामध्ये जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होत्या त्याच्यामध्ये वादविवाद होऊ नयेत म्हणून सासा सून ननंद भाऊजाई काका काका हे ते त्यांच्यावरची गाणी आहेत गोठ प्रकारामध्ये. गोठ म्हणजे एकत्रित असणं, गोठ. तर तो प्रकार तो काड्याच्या डबीवर त्याचं वाद्य मॅच बॉक्स, घोडाछाप काड्याची माचीस यायची आणि त्याच्यावर ते वाद्य वाजवलं, ते वाद्य म्हणून वाजवलं जायचं. तो सुद्धा एपिसोड आहे माझ्याकडे. तर माझा प्रयत्न हा आहे की माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की जात्यावरच्या ओव्या, लोककला, गोदाकाठच्या दंतकथा ह्यांचा संग्रह व्हावा म्हणून ते टेप रेकॉर्डर घेऊन गावोगावी फिरायचे, बहुरूपी, रायरंग. तर त्यांचं ते स्वप्न अपूर्ण राहिलं, त्यांना कॅन्सर झाला, त्यांचं निधन झालं. पण त्या कॅसेटही तशा आता कालानुरूप त्या खराब झाल्या. पण मला ते यूट्यूबच्या माध्यमातून असं काहीतरी सुरू करायचं, पैसे कमवणं यूट्यूबच्या माध्यमातून हा एक उद्देश, माझा एकमेव उद्देश नाहीये. मला महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची कला, परंपरा, महाराष्ट्र काय आहे हे एका अम्ब्रेला खाली, एका कुठल्या तरी चॅनल खाली आणायचं म्हणून मी हे सुरू केलं.
पण सर, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही हे करताय आणि जगात भारी पंढरीची वारी हे नाव असलं तरी पंढरीची वारी तुमच्या घरी हे आपलं एका अर्थी ब्रीदवाक्य आहे. आमच्या ह्या स्क्रीनवरती तुम्ही वारी आणून ठेवलेली आहे, तर याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
मला बऱ्याचदा असं होतं की बरेच जण वारीला येऊ शकतात, बरेच जण कामाच्या व्यापातून वारीला येऊ शकत नाहीत, बऱ्याच जणांची तब्येत बरी नसते, बरेच जण खूप ज्ञानेश्वरीचं हे करतात, पठण करतात, अभंग गवळण अभ्यास असतो त्यांचा, पण ते परदेशात असतात. तर मला असं वाटतं की वारीला जो येतो तो वारीवर प्रेम करतो असं म्हणायचं नाही मला.
पण लोकांची आपली खूप श्रद्धा आहे पांडुरंगावर, माऊलीवर, वारीवर. तर मला असं वाटतं की त्यांना घर बसल्या वारी दर्शन व्हावं. उद्या पत्रकार मित्र जाऊ शकले नाहीत वारीत, ठीक आहे ना, पण एपिसोड आला, आज काय घडलं आळंदीला, आज काय घडलं जेजुरीला, वाल्हेला, नीरा स्नान कसं झालं, धोतराच्या पायघड्या कशा होत्या, मेंढ्यांचं रिंगण काय, उभं रिंगण काय, गोल रिंगण काय, हे कळावं. आणि अजून एक, माझा मुलगा, माझी मुलगी, त्यांना कळावं की आपला महाराष्ट्र काय. म्हणजे ते बाकीचे युट्यूब चॅनल्स बघतातच, पण त्यांनी हे बघावं, म्हणजे माझा मुलगा, माझी मुलगी, म्हणजे पुढच्या पिढीनी हे बघावं की अरे बाप वारी, MBAच्या स्टुडंटनी बघावं माझे एपिसोड, माझे म्हणजे वारीचे एपिसोड, की काय मॅनेजमेंट असते. 8.5 ते 9 लाख लोक आहेत, वाखरीचा रिंगण सोहळा आहे, 9 लाख लोक असतात रिंगणामध्ये. मग एवढे 8-9 लाख लोक जेवतात कुठे, जेवतात कसे, अन्नधान्य अपुरं पडत नाही, झोपण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवण, हे सगळं कसं चालतं? एकही माणूस उपाशी झोपत नाही वारीमध्ये, एकही माणूस उपाशी झोपत नाही. आणि इथे आपण आत्ताच्या काळामध्ये जात, धर्म, भाषा, प्रांत, वर्ण, गरीब, श्रीमंत इतक्या भिंती घालून ठेवलेल्या आहेत. वारकरी संप्रदाय आणि वारी एकमेव असं आहे, तिथे जात नाही, धर्म नाही, काय नाही, काय नाही. भाकरी देणारा कोण आहे, भाकरी खाणारा कोण आहे, कुणी कोणाला विचारत नाही. माऊली या शब्दाबरोबर ही लोक चालतात आणि तिथे कुणी भेदाभेदी करण्याचा प्रयत्न करू नये, तो यशस्वी होणार नाही.
क्या बात है. एकदा जोरदार.